Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर सकाळचे सगळे कामं आवरून झालेले, झाडझूड सगळं झालेलं आहे आणि चहा ते पण झाला, मस्त आंघोळ बिंघोळ झालेली आहे. आणि आज फुलं खूप भेटले आपल्याला, भरपूर फुलं भेटलेली इथं. आणि आज पारायणचा आपला दुसरा दिवस आहे आणि काल खरंच खूप फ्रेश वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि असे पारायण हे अधूनमधून केले पाहिजे, कारण आपल्या मनालाही प्रसन्न वाटते. आणि जी काही मनावर ओझं असते किंवा जी काही आपल्या मनामध्ये प्रश्न असते आणि त्याला नक्की उत्तर भेटते. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आहे आणि श्रावणामध्ये चतुर्थी आहे आणि अंगारकी चतुर्थी पण. तर आज मी जाणार आहे गणपती मंदिरामध्ये, अष्टविनायक मंदिर, लातूरमधलं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे हे. तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खूप गर्दी असते तिथं आज आणि मी तुम्हाला नंतर तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे की किती सारी गर्दी असते. आज करायची कोबीची भाजी आणि रोजचा प्रश्न पडलेला असते की भाजीला काय करावं. आणि आज खरं तर भाजीला जास्त काही नव्हतं, कोबी आणि बटाटा होता. मग बटाट्यापेक्षा कोबी बरा, कारण बटाटा बरेच वेळेस करण्यात आलेला आहे. मग म्हणलं चला आता कोबी करता येते. मग तुम्हाला असे प्रश्न पडतात का खरंच? आणि तर कसं भाजीचं लोक म्हणजे जवळपास नसल्यामुळे जास्त अडचणी येतात, नाहीतर माझ्या मी जाऊन पण भाजीपाला आणला असता. पण हे कसं एकतर गोलाईमधून आणावं लागतं, नाही तर सैनाक घेऊन आणावं लागतं. आणि सैनाक आमच्या इथून चलत जर गेलं तर पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे एक एक किलोमीटर तर नक्की असणार आहे. आणि गोलाईमध्ये जर जायचं म्हणलं तर ॲटोने तुम्हाला चा तीस रुपये लागतात. तीस रुपये येण्याचे आणि तीस रुपये जाण्याचे, ते भाजीपाला काही परवडत नाही. त्याच्यामुळे ह्यांनी ऑफिसमधून येताना एकतर आणतात, नाहीतर मग आम्ही फिरायला गेलो ना मग त्यावेळेस येताना आणतो. म्हणलं ना की मला कोबी करायचं आहे, तर मला मोकळा कोबी करायचा आहे. तर मी कसं कोबी करते मला शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर. तर हे कोबी आपण चिरून घेतला होता आणि हे हर तुरीची डाळ आहे आणि आता शिजलेला आहे, पूर्ण डाळ शिजलेली आहे. मस्त पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि भाजी धुवून टाकायची आणि तुरीची डाळ टाकायची आणि मस्त हे शिजवून घ्यायचं. एकदा हे शिजलं, शिजलेलं चेक करायचं आणि नंतर हे भरपूर सारा मी कांदा कट करून ठेवला आहे. आणि आता मोकळी भाजी करायची मला. आणि एकदा तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा, जर कोण करत नसेल तर, मग मी करत असेल तर त्यांना माहीतच असेल की किती टेस्टी लागते ही भाजी. तर आज कशी थोडी भाजी करायची असल्यामुळं मी अशी भाजी करणार आहे.
आई चहा दे ना.
चहा करू का?
हा, चहा कर ना.
एक मिनिट, पप्पा घेणार तर विचार बरं बाळा एकदा.
पप्पा, पप्पा, चहा प्यायचा आहे?
हम्म.
कोबीची भाजी फक्त काय करायचं, अगोदर शिजवून घ्यायची आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजवायची ती, त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकायची आणि मस्त शिजल्यानंतर मग काय भरपूर कांदा चिरून आपलं कांद्याला फोडणी द्यायची. जे काय मसाला आहे ते वापरायचा, काळं तिखट लाल तिखट वापरायचं आणि मस्त ती शिजलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि अजिबात पाणी ठेवायचं नाही. पूर्ण आपल्याला आज मोकळी भाजी करायची आणि मस्त ही भाजी होती, खूप टेस्टी भाजी होती. मीठ ते तर काही टाकायची गरज नाही, कारण ते आपण उकडतानाच टाकलेलं आहे आणि मीठ अगोदर टाकलं ना की नंतर वरून टाकायची गरज लागत नाही आणि पूर्ण भाजीमध्ये मीठ गेल्यामुळं भाजी ही चविष्ट लागते, टेस्टी लागते आणि काळ्या तिखटाची भाजी खरंच खूप छान लागते आणि ही भाजी ह्यांना खूप जास्त आवडते आणि त्याच्यामुळेच आज मी केली, कारण मला असंही थोडा स्वयंपाक करायचा होता आज, कारण कारण माझा तर उपवास आहे आणि भा दिदी पण बिनजेवताच गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडा स्वयंपाक होता करण्याचा. मग म्हणलं चला त्यांच्या आवडीची आणि सोनूच्या आवडीची करता येते आणि भाजी आता मस्त झालेली आहे. मग ह्यांचा टिफिन भरून ठेवणार आहे, यांना जेवायला वाढणार आहे. स्वयंपाक ते सगळं आवरून झालेलं आहे, आता पारायणाला सुरुवात करायची आणि रोजची देवपूजा पण करून घ्यायची. पारायणासाठी मी ताट तयार केलेला आहे आणि मस्त निरांजनी हे सगळं ठेवून झालेलं आहे, सगळं आवरून झालेलं आहे. यांचा टिफिन भरून ठेवला आणि ह्यांनी आता ऑफिसला जातील आणि मी पूजा आणि पारायणाला सुरुवात करणार आहे. आणि पोथी वाचायला मला कसंही तीन साडेतीन तास आज नक्की लागतील, कारण आज पाच अध्याय किंवा मी सहा अध्याय वाचणार आहे. आणि मस्त अशी साडी घातलेली आहे, रेडी झालेली आहे आणि चला आता पूजा करून घेते. वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा आवाज पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमाने सौर्णिमा प्रेमाने कामना स्फूर्ती. जय देव जय देव. होतो तो विक्राळ ब्रह्मंडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून निर्मळ जळ वाहे जुळजुळा. जय देव. मस्त पूजा झालेली आहे, आरती पण करून झाली, देवाला नैवेद्य दाखवला आणि आता अष्टविनायक मंदिराकडे आपल्याला जायचं होतं. मग आमच्या घरमालकीला विचारलं की जाय जायचं का आपण, तर त्या ठीक आहे म्हणल्या. मग आम्ही तिघीजणी मिळून चाललो होतो अष्टविनायक मंदिराकडं आणि कसं ॲटो शेअरिंगमध्ये केलेला होता तिघीजणी असल्यामुळं मग कसं परवडतंय पण आणि मज्जा पण येते असं दोघीला तिघी असल्यानंतर बरोबर. आणि शिवाजी चौकामध्ये खरंच खूप गर्दी होती आणि ट्रॅफिक पण लागलेला होता आणि बहुतेक बरेच जण कसं मंदिराकडे जाणारेच असतील आज, कारण आज मंदिराकडं खूप सारी गर्दी असते आणि मला माहीत होतं खरंच गर्दी असते आणि त्याच्यामुळंच सोनूला सांगितलं होतं की आम्हाला यायला दोन अडीच तास तर नक्की लागतील. आणि जसं जसं आम्ही मंदिराच्या जवळ यायला लागलो होतो तसं तसं लक्षात येईल होतं की किती गर्दी आहे. पोलीस हे पण उभा केलेले होते कारण गोंधळ होऊ नये, कारण एकतर कसं ट्युशन एरिया आहे आणि अकरावी बारावीचे खूप सारे मुलं असतात तिथं, लाखोंशी मुलं आलेली असते शिक्षणासाठी लातूरला, बऱ्याच जणाला ही गोष्ट माहीत असणार आहे. आणि ह्या सूर्याच्या काड्या हे विकणारे हे भरपूर गर्दी होती तिथं आणि सगळेच स आता लक्ष्म्या पण आल्यात, गणपती आले, त्याच्यामुळे ती तोरणं हे विकणारे लोकं भरपूर गर्दी होती. आणि हे मंदिराची आमची सुरुवात आहे. आत्ताशी आम्ही चप्पल काढून फक्त मंदिरामध्ये यायला लागलो होतो आणि समोर एवढी गर्दी बघून खरंच आम्ही थक्क झालो. आता नक्की आम्हाला दोन अडीच तास तरी लागतील असं वाटायला लागलं होतं. आणि मस्त बायकांचं आणि बायकांचं कसं आहे, कुठलंही झाड दिसलं काही दिसलं की लगे पूजा करायला सुरुवात होती. आणि आम्ही त्यांच्याकडे बघून हसायला लागलो होतो खरं तर. आणि कसं बसं आलो होतं आता मंदिरामध्ये. आणि मंदिर पण खूप मोठं आहे मध्ये हां, तरी पण एवढी गर्दी होती मंदिरामध्ये, पण पाऊल ठेवायला जागा नव्हता. सगळी लोटालोटी सुरू होती. आणि मस्त मंदिर सजवलेलं होतं, गणपती बाप्पा मस्त सजवलेले होते आणि खूप सुंदर मंदिर आहे, मूर्ती खूप सुंदर सुबक आहे. आणि मग नंतर आता झालं आमचं दर्शन, हे व्यवस्थित दर्शन झालं खरं. आणि बाहेर आलो आम्ही. आता करायचं होतं महादेवाचं दर्शन. अगोदर नंदीचं दर्शन केलं आणि नंदीच्या खूप मोठा नंदी आहे, नंदीच्या समोरच महादेवाची मोठी पिंड आहे आणि खूप सुंदर महादेव आहे. आणि ह्या महादेवाबरोबर आमच्या जुन्या आठवणी आहेत, कारण आम्ही ह्या एरियामध्ये सहा वर्ष राहिलो होतो. आणि कसं नेहमी काही ना काही सण असेल, छोटं मोठं सण असेल, चतुर्थी असेल तर आम्ही इथंच दर्शनाला यायचं. महादेवाचं दर्शन असायचं, गणपतीचं मस्त दर्शन व्हायचं. आणि आता खूप सारा बदल दिसायला लागला होता, कारण अशात काही येणं झालेलं नाही. आणि तरी पाठीमागे एक वर्षाखाली का सहा महिन्याखाली मी एकदा येऊन गेलते खरं. आणि मस्त प्रशस्त मंदिर झाले, खूप सुंदर मंदिर झाले आता तर. मस्त वडाची झाडं. आणि एकदा मंदिरात आलं ना की बाहेर जायची गरज नाही, प्रत्येक देवी इथं तुम्हाला सापडतील एका मंदिरामध्येच. मस्त गाईचं दर्शन घेतलं. ह्याचे छोटे लेकरं मध्ये सोडलेले आहेत, हे खरंच चुकीचं आहे, पण आता फोटो काढण्यासाठी लोक काही करतात. हे मारुती महादेवावर जलाभिषेक करताना होता, ते पण खूप सुंदर होतं, पण त्याला तिकीट होतं खरं तर, दहा रुपये तिकीट आहे त्याच्यासाठी. आम्ही बाहेरूनच पाहिलं, पण म्हणलं जाऊ द्या, मध्ये कशाला जात बसायचं. आणि बाहेरून खरंच दिसायला पण होते ते. आणि गर्दी बघून आम्ही खरंच थक्क व्हायला लागलो होतो. काय गर्दी होती बापरे, पाय ठेवायला जागा नव्हता. आणि नव्वद टक्के बायका होत्या मंदिरामध्ये, दहा टक्केच तुम्हाला जेंट्स दिसतील, बाकी नव्वद टक्के बायकांनी पूर्ण मंदिर गच्च भरलेलं होतं. आणि शंकराची मूर्ती एवढी सुबक आहे आणि ते गुफेसारखं केलेलं फार मस्त केलेलं आहे. हे नवग्रहाचं आहे. आणि मी तर काय आतमध्ये गेले नाही, कारण नवग्रहामध्ये शनिदेव ते सगळे येतात आणि मग मध्ये गेल्यालं चालतंय नाही चालत म्हणून म्हणलं नको जायला. आणि बायका कसं कुठंही आनंद शोधतात म्हणल्यासारखं मस्त फुगड्या बिगड्या मंदिराच्या पाठीमागं सुरुवात होते सुरू होत्या त्या. आणि मग त्यांचाही मी फोटो ते घेतला आणि मला पण छान वाटलं त्यांचं बघून. तर आत्ताच आले मी मंदिरामधून आणि खूप गर्दी होती मंदिरामध्ये. आणि जवळपास सव्वा दोन वाजलेले आहेत आणि आता भूक लागलेली आहे, म्हणजे चला आता उसळ करता येते. आणि काल पण जेवायला मला जवळपास तीन वाजले होते आणि आता दोन सव्वा दोन झालेले, मग आता उसळ करणार आहे आणि मस्त खाणार आहे.
आणि थोडंसं आराम ते करून नंतर मग हराळी हे आणून ठेवलेली आहे. नंतर संध्याकाळचं
मस्त आरतीची तयारी केली, ताट हे सजवलं आणि मस्त असे मोदक केलेले आहेत, मोठ्या मोठ्या आकाराचे मोदक केले मी आज. आणि मस्त सूर्याच्या काड्यांना हे कापूस हे लावला, त्याच्यावर थोडंसं तूप हे टाकलं, वस्त्रमाळ करून घेतली देवांसाठी. आणि सगळा आता स्वयंपाक ते झालेला आहे, आता आरती करायची आणि मस्त जेवण करायचं सगळे मिळून असं ठरवलं आहे.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरोगजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमाने स्वर्णिमा प्रेमाने कामना स्फूर्ती. जय देव गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.